द्यायची हा निर्णय आपल्याला तुम्हाला आम्हाला घ्यायचा आहे. आणि जुन्नर शहरवासियांच्या दृष्टीने सांगायचं म्हटलं तर या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार आदरणीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण त्या देशात विचार केला तर नरेंद्र मोदी साहेब सोडल्यानंतर एक देशाचं खंबीरपणे नेतृत्व करू शकेल असा नेता आपल्याला दिसणार नाही. आंतरराष्ट्रीय स्तरावर केवळ मोदी साहेबांमुळं आज या भारताला चांगलं महत्व प्राप्त झालेलं आहे. 500 वर्ष बंदिवासात असलेला राम, त्या रामाचं मंदिर आदरणीय मोदी साहेबांमुळे झालेलं आहे. हे नाकारून चालणार नाही. 500 वर्ष स्वातंत्र्य होऊन आपल्याला 150 वर्ष झाली, 75 वर्ष स्वातंत्र्य झाले आणि ते पारतंत्र्यात 150 वर्ष होता. केवळ मोदी साहेबांमुळेच हे देशाचा विचार आहे. ही आढळराव दादा आणि समोरच्या उमेदवाराची निवडणूकच नाही. आणि मग आपला उमेदवार कसा आहे? गेले 15 ते 20 वर्ष जनतेमध्ये असणारा, त्यांना शोधायला जायला लागणार नाही कोणाला. तुम्ही घोडेगावला गेले, आपल्या लांडेवाडीला, की खासदारकीचं संसदीय अधिवेशन असलं तरी दादा आपल्या लोकांना भेटण्यासाठी शनिवार रविवार तिथं उपलब्ध असतात. खासदार नसताना देखील आता ह्या 1.5 वर्षाच्या काळात महायुतीचं सरकार आल्यानंतर आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून 1500 1550 कोटी रुपयाचा निधी माझ्या शिरूर तालुक्यासाठी आणला असे आढळराव दादा. मला बाकी त्यांचं काय बोलायचं नाही, आम्ही त्यांच्यासाठी सगळं होतं पाहिलं. आणि या जुन्नर शहरासाठी अतुल शेठ बेनके आमदार असताना आणि आदरणीय अजितदादा पवार अर्थमंत्री आहेत, 14 कोटी रुपये या जुन्नरच्या शहर पाणी पुरवठ्यासाठी आदरणीय अजितदादांनी दिले. 14 कोटी रुपये खोदली. काळजी करायचं कारण नाही. आदरणीय अजितदादा अर्थमंत्री आहेत, एकनाथजी शिंदे आहेत, 21 कोटी सांगितलं तर मला परदेशीने सांगितलं 21 कोटी रुपये. आणि शिवाजी महाराजांचं नाव घेतात तर खऱ्या अर्थानं केलं. तुम्ही अर्थसंकल्प पाहिला असेल, 100 कोटी रुपये अर्थसंकल्पात शिवस्मृतीसाठी आदरणीय अजितदादा पवारांनी दिलेले आहेत. आदरणीय आढळराव दादा पाटलांच्या माध्यमातून आदरणीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून 400 कोटी रुपये संभाजी स्थळाला वडूपुत्रूसाठी दिलेले आहेत. विकास विकास पाहिजे आपल्या तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा. आणि कोण करणार आहे देशाचा विकास? मी ठीक आहे, मी कबूल करतो की आता काही जण त्यांना कांदा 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 कांदा, मी पण काय मार्केटमध्ये सभापती आहे, निश्चित आहे. अतुल शेठ असतील, आम्ही असतील, आढळराव दादा असतील, मी आजींच्या कानावर घातलं की दादा निर्यात बंदी उठली पाहिजे ना, आता कांदा निर्यात बंदी उठली. ज्यावेळी 40 रुपये बाजार होता, जेव्हा गिरड्यामध्ये कांदा फेकून दिला तेव्हा कुठे गेले होते? हा एक देशापुरता हा एक विषय झाला, पश्चिम महाराष्ट्रातला झाला. निश्चित आहे, मी शेतकऱ्यांबरोबर आहे, आम्ही सर्वजण आहोत. आणि आता कांद्याचे बाजार वाढलेले आहेत, ते निश्चित त्याप्रमाणे आपले खासदार जे आहेत सत्ताधारी पक्षात गेल्यानंतर 200 रुपये कांदा झाला ना, 200 झाला नाही, निश्चित होईल, पण आम्ही त्याच्याबरोबर आहोत. परंतु दुसरा विषय देशाची निवडणूक आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये औद्योगिकरण आलं, संरक्षण आलं, शिक्षण आलं, आरोग्य आलं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर माझ्या देशाची सुरक्षितता आणि संरक्षितता आली. 40,000 कोटी रुपयाचं मला वाटतं मोदी साहेबांनी आता तेजस विमानाची ऑर्डर दिली. पाणबुड्या आल्या शिक्षणाच्या बाबतीत, रेशन माझ्या गरिबांना फुकट आणि सगळ्या प्रकारे माझ्या देशाचा विकास कसा होईल या दृष्टीने ते प्रयत्न करतायत. आणि मला सत्तेतला खासदार जर असला, आता आढळराव दादा जर आपल्या तुमच्या आशीर्वादानं निश्चित जाणार आहेत, मला खात्री आहे. सगळं वातावरण आहे, त्या देशाचे पंतप्रधान कोणा भविष्यवेत्याची जरूर नाही, आदरणीय मोदी साहेबच या देशाचे पंतप्रधान होणार. आणि त्यांच्या जोडीला आपल्याला आदरणीय आढळराव दादा गेले तर तुमचा 24,000 कोटीचे जे काय पुन्हा नाशिक रेल्वे असेल ना सगळं ते होणार आहे. आणि म्हणून तुम्हाला आपल्या शिरूर तालुक्याच्या विकासासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी, माझ्या जुन्नर शहराच्या, जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी आपल्याला मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार म्हणून शिवाजीदादांच्या मागे खंबीरपणे उभे राहा अशी मी नम्रपणे विनंती करतो शहरवासियांना आणि माझ्या जुन्नर तालुक्यातल्या जनतेला. आणि निश्चित तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, जुन्नर या मतदारसंघाचा विकास पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.